वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या श्री हे मन जाय माझे त्या त्या श्री हे निरूप तुझे. मी मस्तक ठेवतो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु पाय दोन्ही. बोला पुंडलिका
हरी गौरी श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
पंढरीनाथ जय. श्री गणेशाय नमः. 25व्या कथा दोन प्रेमानिधिशी भेटले रघुनंदन भगवंतासे संपत भिन केले अर्पण सद्गुरुशी. 27 अनुसंधान रूपाने सनातन उभयांतरची राधा कृष्ण होऊन सगुण भेटते. 27 कथा निश्चित तीन प्रेमळ भक्त तेथे येऊनी वैकुंठनाथ धन्य समस्त राहिला. 28 कथा काय नामदेवाची छलता राय बेदरी येऊनी पंढरीनाथ जीवरे गाय क्षण मात्रे. बोला पुंडरीनाथ
पुंडलिक गौरी श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
पंढरीनाथ
पुंडलिक गौरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गुरुदेव वासुदेव हरी. श्री गणेशाय नमः. 19 कथा सार समृद्धी परम सत्वधीर सर्पखंडिता त्याच कुमार रुक्मिणी वरी जीवाविला. तिसाव्या माझे चरित्र चोकी असे पावले चार गंधर्व चावे अशी दाखवले लंकानगर हातावरी बैसुणी. 31व्या कथा विशेष उज्जैनी माझी तुळशीदास स्त्रीचा सकळ केला पुरुष कृपा दृष्टी पाहुणी. 32व्या तकान पाठक कृपा माझी टाकले बाळक संकट पडता नायक पुन्हा मागुते जीविले. 33व्या कथा काय पंढरीचे आले बादरस पुजाऱ्याच्या चरिता लवलाई पंढरी राये भेटले.
बोला
पुंडलिक
भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
नाही, आठ सांगा नको, बसा की बसा.
33व्यात कथा काय, पंढरीचे आले बादशाय. पुजारी अशी छळता लवला हे, पंढरी राय भेटले. 34व्या अध्यात कथा सार, कृपण दादा सावकार नामवासी अडविता साचर, पाताळ पोहर दाखविले. 35व्यात कथा गहन, सकू दहाला रुक्मिणी रमण. हे तो प्रस्तुत अनुसंधान, केले श्रवण सकळिक. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त.
श्री गणेशाय नमः. 31व्यात कथा विशेष आहे, उजने माझे तुलसीदास आहे. स्त्रीचा तत्काळ केला पुरुष आहे, कृपा दृष्टी आहे पाहुण्या. 32व्यात कानोपाटक आहे, कृपा माझी टाकिले बाळक आहे. संकट पडता वैकुंठ नायक आहे, पुन्हा मागुते आहे जीवविले. 33व्यात कथा काय आहे, पंढरी साले बादशाह. पुजारी असे छळता लवलाय, पंढरी राय भेटले. पुंडरी
श्री
पंढरीनाथ
पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री कुलदेवताय नमः. प्रभु रामचंद्राय नमः. 33वा कथा काय पंढरी साले बादशाह पुजारयास छळीत लवलाई पंढरी राया भेटले. 34वात कथा सार कृपण दादा सावकार नामायास आवडिता साचर पाताळ कोहर दाखविले. पस्तीव्यास कथा घन सुकू झाला रुक्मिणी रमण होते प्रस्तुत अनुसंधान.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. 23व्या कथा पंढरी आले बादशाह पुजारी छळता लवला आहे पंढरी राय भेटले.
तुम्ही पण घ्या, हा तुम्ही पण घ्या. हे झाल्यावर
34व्या काथा सागर कृपण दादा सावकार नामयासी अडविता साचार पाताळ कहर दाखिवले. 35व्यात कथा गहन सकू झाला रुक्मिणी रमण हे तो प्रस्तुत अनुसाधन केले श्रवण सकळिक. देवादेव रुक्मिणीकांत त्यांच्या कृपेने वाढला ग्रंथ. मी तो मंदमती निश्चिती तुम्हा करता
बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
काका.
काकाकडे बघ.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
संपलं का?
33व्यात कथा काय पंढरी झाले बदजाय पुजारी अशी चरिता लवराय पंढरी राय भेटले. 34व्यात कथा सार कृपण दादा सावकार नामे असे अडविता साचार पाताळ दाखविले. 35व्यात कथा गाना सकुदाना रुक्मिणी रमणा हे तो प्रस्तुत अनुसंधान केले श्रवण सगळे. देवादिदेव रुक्मिणी कांत त्यांचा कृपेने वरला ग्रंथ मी मंद निश्चित तुम्ही वृत्तांत जाणता.
चला बसा, कोण बसतंय?
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. 29व्यात कथा सार सुमती परमसत्वधीर सर्पखंडी दंशेचा त्याचा कुमार रुक्मिणीवरे जीवविला. तिसाविया माझी चरित्र चोकी अशी पावले शारंगधर साळयाशी दाखविले लंकानगर हातावरे बैसवणे. 31व्यात कथा विशेष वदने माझी तुळशीदास श्रीचा तत्काळ केला पुरुष कृपा दृष्टी पावणे. 32व्यात कानो पाटक कृपा माझी टाकले बाळक संकट पडता वैकुंठ नायक पुन्हा मागुते जीव. 33व्यात कथा काय पंढरी चाले बादशाय पुजारी अशी छळिता लवलाय पंढरी राय भेटले.
माईक काय झालं? माईक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पंढरीस आले बादशाय पुजारी यश छळिता लवला आहे पंढरी राय भेटले. 34व्यात कथासार कृपण दादा सावकार नामयासी आडविता साचार पाताळ प्रहर दाखविले. 35व्यात कथा गाहन सुख झाला रुक्मिणी मन हे तो प्रस्तुत अनुसाधन केले श्रवण सकळिक देवादिविता. रुक्मिणीकांत त्यांच्या कृपेने वाढला ग्रंथ मी तो मती मंद निश्चित तुम्ही वृत्तांत जाणता नाही पाहिला अमरकोश.
निवारण भाषा तेही नसे काय रचना लागव कैसे हे चित्तास कळेना. जैसी तैसी आयुष्यवाणी सादर होऊनी ऐका श्रावणी. जेवी बाळक बोबड्या वचनी ऐकोनी जननी संतोषे.
पुंडलिका
प्रेम सराचे भांडार जैसे आज्ञा केले रुक्मिणीवरे तितकेचे अक्षरे जोडिले. मी तरी तृणाचे भुजावले निमित पात्र असे जाण जो विश्वायापक यापक जनार्दन तो प्रजने हलविला. सद सद्गुरु तुकारामा समर्थ अंतरसाक्ष चैतन्यनाथ तेने होणे हृदयस्थ आठव माते दिदला. यावरी तुम्ही सौभाग्य सजैन एकाग्र केले अवधान त्याचे आधारे करून ग्रंथसिद्धी पावला.
पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. प्रथमारंभी मंगळाचरणी केली तुमची विनवणी, जैसा भरवसा धरिला मनी ते स्वामिनी सिद्धी केले. पाक निष्पती नेले बाळ जननी आयतेची गाळी कवळ, तैसे माझे पुरविले लळे कृपा कल्लोळे आपुलिया. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री गणेशाय नमः. शके 1679 सर्वजित नाम सत्वरासे फाल्गुन शुद्ध चतुर्थीसे ग्रंथ सिद्धीसे पावला. देवादिदेवा रुक्मिणी कांतावर प्रसाद मागतो आता अखंड वर्णी भक्त कथा अभय अनंता मजदे पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री पंढरीनाथ भगवान की जय. आणि संत नावले काही भक्त दरिद्र अखंड गावी प्रसन्न होनी श्रेष्ठ काही वरते ऐसा मज अंतर भ्रांत जाणवी हृदय मैसो दिशी धाव ऐपती ऐसे जीवित गाव वर्षोनी प्रेमळ भक्त. स्वस्ति श्री संत लीलामृत ग्रंथ श्रवणी पूर्ती मनोरथ सौभाग्य प्रेमळ प्रेमळ तृप्त 25व्या समाप्ता. बोला वंदनिका वरदरा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली नवनाथ श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर हर महादेव.
पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला,
पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
पंढरीनाथ विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला,
पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
पंढरीनाथ विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला,
पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला,
पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला.
बोला पुंडलिका.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त देव हरी पार्वती हर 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 महादेव जय.
आरती झाल्यानंतर
प्रसाद वाटा झाल्यानंतर.
नोळे पुरे कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगंते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई विजय दिवे शोभा, पुंडलिका चरणी परमालिका, चरणी वाहे देवा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा करडी उरकंठी, कासे पीतांबर भस्म ललाटी, देव सर्वाला जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ आईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. अनिकेत बाळा सुवर्णाचे कमळे पद्माळा गळा आई रमाई राणी सकळा ओवाळी राजा विठोबा धवळा जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. वाळू कुरवंड येती चंद्रभागे माझे येती जय देव वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा वर्णावा किती जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागे माझे स्नाने करती शिवाजी नामदेव भावे ओवाळती जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा जय देव जय देव जय आरती ओवाळू गंगा जय देव जय देव. अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू गौरा जय देव जय देव. मंथन केले त्या माझे आवाज बोले प्रचित झाले जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू गौरा जय देव जय देव. पंचानन सुखकारी कोटीचे ते उच्चारी अंतारी जय देव जय देव जय आरती ओवाळू जय देव जय देव. जय देव जय देव जय देव जय देव.
जय देव जय देव जय हनुमंता, जय देव जय देव दाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य दाना, नेती नेती शब्द जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ आरती भव चिंता, जय देव जय देव. अर्धांगाशी कैशी कळले मात, हराई परत जन्म मरणाचा सुटला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ आरती भव चिंता, जय देव जय देव. येऊन उभा टाकला, साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ आरती भव चिंता, जय देव जय देव. वायचे लागले दाना, हरपले मन झाले उन्मन, ऋतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ आरती भव चिंता, जय देव जय देव. पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद हरे ओवाळीन हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, की जय.
बजरंग बली गुरुदेव.
वासुदेव हरी हर हर.
थोडा वेळ आपण नेहमीप्रमाणे नामस्मरण करून आपल्या या ग्रंथाची समाप्ती करतो. या ग्रंथासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी जमीन आश्रमे, रानवेणे, हरिवेणे, काशीखंड, शिवलीलामृत,
पांडवकथा, दासबोध, नवनाथ
सगळे ग्रंथ वाचून झालेले आपण ग्रंथ वाचले आणि आता हा संत लीलामृत हा ग्रंथ
त्या ग्रंथाची समाप्ती इथं आता झालेली आहे. आता या ग्रंथ सर्व जेवढे
जेवढे आपले ग्रंथ आहेत तेवढे सर्व ग्रंथ आपण दरवर्षी प्रत्येक वर्षी नवीन नवीन ग्रंथ आपण वाचत असतो. यावर्षी हा वेगळा नवीन ग्रंथ यावर्षी आपण लावलेला होता. दरवर्षी आपण ते ग्रंथ सर्व आपण ऐकत आलेलो होतो. या ग्रंथाची समाप्ती आपण आता झालेली आहे. माझ्या पाठीमागं नामस्मरण करून आता गोंधळ बांधूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
10 वाजल्यापासून 11 आम्हाला वेळ दिला नाही. 10 मिनिटं काम झाली, कार्यक्रम संपवतो. 11 10 मिनिटं कमी आहेत. रात्री 11 12 टायमिंग दिला होता, त्या टायमिंगमध्ये मी हा कार्यक्रम संपवलेला आहे. 10 मिनिटं अगोदर कार्यक्रम ग्रंथाची समाप्ती आमची झालेली आहे.
संपवलेला आहे.
आपला कार्यक्रम संपलेला आहे. तुमची आमची भेट पुढच्या वर्षी याच
या श्रावण महिन्यामध्ये
मध्ये भेट होईल. आपला पोथीचा ग्रंथाचा कार्यक्रम संपलेला आहे. प्रसाद वाटा.
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.